इचलकरंजीत भाविक भक्तांच्या मांदियाळी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात दत्त जयंती उत्साहात. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र नदीवेस नाका इचलकरंजी येथे श्री गुरुदत्त जयंती उत्सव उत्साहात संपन्न झाला. श्री दत्त जयंती सोहळ्यावेळी हजारो भाविक सेवेकरी यांनी सेवा केंद्रात उपस्थिती लावली होती.
दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग नदीवेस नाका यांच्या वतीनं श्री दत्त जयंतीनिमित्त नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबर या कालावधीत श्री गुरुचरित्र पारायण, अखंड नामजप, यज्ञयाग सप्ताह सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. सोमवारपासून श्री गुरुचरित्र पारायण तसेच दररोज एक याप्रमाणे श्री गणेश याग, मनोबोध याग, श्री चंडी याग, श्री गीताई याग, श्री स्वामी याग, श्री रुद्रयाग, श्री मल्हारी याग संपन्न झाले. तसेच सप्ताह कालावधीत संपूर्ण दिवसभर महिलांचे तर रात्रभर पुरुष सेवेकरी यांच्या वतीनं अखंड प्रहरची सेवा करण्यात आली. रविवारी पंधरा डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी श्री दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या सुविद्य पत्नी रुपाली रवींद्र माने यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. सोमवारी सोळा डिसेंबर रोजी सत्यदत्त पूजन करून सकाळी साडेदहा वाजता महाआरती होऊन सोहळ्याची सांगता होणार आहे. सप्ताह काळात श्री स्वामी समर्थ महाराजांची त्रिकाळ आरती तसेच मानवीय जीवनातील विविध समस्यांवर आध्यात्मिक सेवेतून विनामूल्य मार्गदर्शन करण्यात येत आहे, असे सेवा आवाहन केंद्राच्या वतीनं करण्यात आले आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.